या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला या वसुंधरेला स्वच्छ सुंदर हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेल अशी आज, आज, आज आम्ही बारसी टेक्निकल हायस्कूलचे चे विद्यार्थी शपथ घेतो आणि घेतलेल्या शपथेचा पालन करू